दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी, दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी, राहे साहे माहूर गडावरी, दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी.
पण घेतले.
प्रात येतसे भागीरथी, मध्यानकाळी येतसे गोदातटी, सायंकाळी स्वयंभुजाची मूर्ती, दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी. भिक्षा मागे कराड कोल्हापुरी, जाऊन भक्षी रंकाळा तळ्यावरी, निद्रा करी त्रिपुट गडावरी, दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी. दत्त राजा ऐसा योगी राणा, अनसुयेच्या पोटी बाळताना, केशवदास नमितो चरणाला, दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी, राहे साहे माहूर गडावरी, दत्त माझा अवधूत ब्रह्मचारी.
असेच छान स्तोत्रांसाठी आणि साधकांनी म्हटलेले भजनसाठी पॉडकास्ट रामकुटी ऐका. ह्यासाठी स्पॉटीफाय, गुगल पॉडकास्ट डाउनलोड करून घ्या किंवा Jio Saavn, Apple podcast, Amazon म्युझिकवर पण उपलब्ध आहे आणि यूट्यूबवर रामकुटी आहे. तेथे लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. माहिती आहे का आपल्याला आपले चाळीस हजार लिसन झालेत. अभिनंदन आपले आणि आभार. परत भेटू. आपलीच रामकुटी.